चंद्रपूर महानगरपालिकेतील महापौरपदाच्या निवडीवरून काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. महापौरपदी काँग्रेसचाच नगरसेवक निवडून आणण्यात काँग्रेसच्या दोन गटांतील मतभेद अडथळा ठरत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेससोबत निवडणूकपूर्व आघाडी केलेल्या आणि तीन नगरसेवक निवडून आलेल्या जनविकास सेनेने तीव्र नाराजी व्यक्त करत काँग्रेस नेतृत्वाला थेट इशारा दिला आहे. जनविकास सेनेचे अध्यक्ष तसेच नवनिर्वाचित नगरसेवक पप्पू देशमुख यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की काँग्रेसने आता कोणतीही दिरंगाई न करता तातडीने महापौरपदी काँग्रेसचाच उमेदवार निवडावा, अन्यथा भाजपचा महापौर झाल्यास त्याचा फटका आगामी सर्व निवडणुकात काँग्रेसला बसल्याशिवाय राहणार नाही. पप्पू देशमुख यांनी आरोप केला की आमच्या नगरसेवकांना विविध आमिषे दाखवली जात आहेत, मात्र जनविकास सेनेने काँग्रेसला दिलेला शब्द पाळला असून आम्ही आघाडीशी प्रामाणिक राहणार आहोत, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. चंद्रपूर शहरातील जनतेचा कौल स्पष्टपणे भाजपाच्या विरोधात असून काँग्रेस व मित्रपक्षांना जनतेने संधी दिली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून तातडीने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा या गोंधळाचा राजकीय परिणाम काँग्रेसलाच भोगावा लागेल, असा इशाराही पप्पू देशमुख यांनी दिला. महापौर पदाच्या निवडीतील ही दिरंगाई केवळ राजकीय अस्थिरतेचेच नव्हे तर जनतेच्या अपेक्षांवर पाणी फेरणारी ठरू शकते, अशी चर्चा सध्या चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.
जनमत हे भाजपच्या विरोधात आहे. भाजपचा महापौर बसू नये ही चंद्रपूरच्या जनतेची भावना आहे. एवढंच नव्हे तर भाजपचे समर्थक कार्यकर्ते सुद्धा खाजगीमध्ये आमचा महापौर बसू नये, बसायला नको अशी भावना व्यक्त करत आहे. या जनभावनेचा, जनतेने जो कौल दिला आहे त्या कौलाचा काँग्रेसच्या नेत्यांनी गांभीर्याने विचार करावा. काँग्रेसच्या नेत्यांच्या आपसातील हेवेदाव्यामुळे किंवा चुकीमुळे जर भाजपचा महापौर बसला तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये चंद्रपूर शहरात आणि जिल्ह्यात काँग्रेसला याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही, याची दखल काँग्रेसच्या नेत्यांनी घ्यावी. या ठिकाणी जनविकास सेनेचे आमचे तीन नगरसेवक आहे. अनेक प्रकारच्या मोठ्या ऑफर आम्हाला आल्या, अनेक प्रकारचे आम्हाला आमिष आले. कुठल्याही दबावाला बळी न पडता स्वच्छ व पारदर्शक कारभारासाठी, चंद्रपूरच्या जनतेच्या हितासाठी आम्ही काँग्रेससोबत राहण्याचा शब्द दिला आहे. परंतु आता काँग्रेसचे नेते दिरंगाई करत आहेत आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या चुकीमुळं जर भाजप भाजपचा महापौर बसला तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, याचा पुन्हा एकदा इशारा आम्ही या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांना देत आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.